Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News Twenty Four Sahyadri आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. सोलापूरच्या महिला पोलीस उपाधीक्षक अंजना कृष्णा आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील संभाषणाचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. अवैध मुरुम उत्खननाविरोधातील कारवाई थांबवण्याचे आदेश अजित पवार देत असल्याचा आरोप आहे. मात्र अंजना कृष्णा यांनी माझ्या फोनवर कॉल करा असं स्पष्टपणे सांगितलं. अंजना कृष्णा यांच्या या भूमिकेचं सोशल मीडियात कौतुक होत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक त्यांच्या विरोधात भूमिका घेताना दिसून येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी थेट युपीएससी ला पत्र पाठवून कृष्णा यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्याची मागणी केली आहे. गणेश उत्सव सोहळ्याचा आज शेवटचा दिवस असून शनिवार रोजी गणरायाचं विसर्जन होणार आहे. मुंबईत गणेश उत्सव थाटामाटात साजरा केला जात असून बाप्पाचं विसर्जन पाहण्यासाठी राज्यभरातील विविध ठिकाणाहून भाविक मुंबईत येतात. यावेळी नवसाला पावणारा लालबागच्या राजाचा विसर्जन सोहळा अविस्मरणीय आध्यात्मिक अनुभव असतो. हा सोहळा तब्बल चोवीस ते पंचवीस तास सुरू राहत असून भाविकांचा ओघही मोठ्या प्रमाणात असतो. तथापि गणेश मंडळात लालबागच्या राजाचं दर्शन घेता न आल्यामुळे राजाचे शेवटचे दर्शन घेण्यासाठी तसेच विसर्जनाचे क्षण अनुभवण्यासाठी मुंबईकर आतुरतेनं वाट पाहत आहेत. या दरम्यान याही वर्षी लालबागचा राजा मंडळानं विसर्जन सोहळ्यासाठी विशेष नियोजन केलंय. भारतावर अन्यायकारक पद्धतीने अतिरिक्त कर लादल्यानंतर आणि दोन्ही देशांमधील संबंधात तणाव निर्माण केल्यानंतर आता कुठं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना उपरती झाल्याचं दिसत आहे. कारण ट्रम्प यांना आता भारताबाबत एक मोठं विधान केलंय. त्यांनी म्हटलंय की असं वाटतं की आम्ही भारताला गमावलं आहे. ट्रम्प यांचे डोळे अशा वेळी उघडले आहेत जेव्हा भारत, रशिया आणि चीन हे बलाढ्य राष्ट्र एकमेकांच्या जवळ आले आहेत आणि एकमेकांसोबत उभा राहिले आहेत. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ महायुतीच्या ताब्यात असल्याचा जोरदार दावा होत आहे. त्यामुळे आगामी वार्षिक सभा समझोत्यावर पार पडेल असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जातोय. मात्र या पार्श्वभूमीवर गोकुळमधील परंपरेप्रमाणे सत्ताधाऱ्याकडून गैरसभासदांना प्रवेश पास वाटप करण्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. मंगळवारी गोकुळची वार्षिक सर्वसाधारण सभा होत आहे. सभेत कोण पुढच्या रांगेत दिसेल, कोणाला मागे बसवलं जाईल यासाठी गटागटांचं नियोजन सुरू झालं आहे. आपल्याच गटातील महत्त्वाच्या सभासदांना प्रमुख जागा मिळाव्यात यासाठी सकाळीच नव्हे तर पहाटेपासून सभास्थळी उपस्थित राहण्याचं नियोजन केलं जात असल्याचं समजतंय. अशा प्रकारे सभेचं वातावरण आधीच ठरवण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा सभासदांमध्ये रंगली आहे.
अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावर आज मुंबईत गणेश विसर्जनाची धूम पाहायला मिळणार आहे. तब्बल सहा हजार पाचशे सार्वजनिक मंडळ आणि दीड लाखांहून जास्त घरगुती गणेश मूर्ती मिरवणुकीसाठी मार्गस्थ होतील. विसर्जन मार्गावर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. गर्दी नियंत्रणासाठी दहा हजार सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राजधानी दिल्लीतील लाल किल्ल्याच्या परिसरातून तब्बल एक कोटी रुपयांचा सोने आणि मौल्यवान रत्नांनी सजवलेला कलश चोरीला गेल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. हा प्रकार मंगळवारी घडला. मिळालेल्या माहितीनुसार लाल किल्ल्याच्या गेट क्रमांक पंधरा जवळील पार्कमध्ये जैन समुदायाचा धार्मिक विधी सुरू होता. याच दरम्यान चोरांनी संधी साधून सातशे सहा ग्रॅम सोनं, एकशे पन्नास ग्रॅम हिरे, माणिक आणि पाचू जडवलेला कलश चोरून नेलाय. राज्यात आज गणेश विसर्जन मिरवणुकीमुळे उत्साहाचं वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. या दरम्यान शहराचं ग्रामदैवत असणाऱ्या संस्थान गणपतीच्या आरतीवरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यात वाद झाल्यानं चर्चा रंगल्यात. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या सुरुवातीलाच दोन नेत्यांमध्ये वाद झाला. संस्थान गणपतीच्या उत्सव मूर्तीच्या विसर्जनाला सुरुवात झाल्यानंतर शहरातील इतर गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होतीये. माले येथील एक हॉटेल समोर जयसिंगपूर विभागाचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्यासोबत हातकणंगले पोलिसांसमोरच तुफान हाणामारी झाली आहे. या हाणामारीचं व्हिडिओ शूटिंग डीवायएसपी ठाकूर यांनी स्वतः केलं आहे. ही घटना गुरुवारी रात्री साडे दहा वाजता घडली आहे. याबाबतची फिर्याद police head constable Hemant Guruling Karoshi यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सांगली कोल्हापूर मार्गावर हेरले गावाजवळ माले फाटा इथं हे हॉटेल आहे. गुरुवारी रात्री साडे दहा वाजता जयसिंगपूर विभागाचे डीवायएसपी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे हे गणेश उत्सवाच्या निमित्तानं गस्त घालण्यासाठी निघाले होते. त्यावेळी हा प्रकार घडलाय. सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसला लागलेली गळती थांबताना दिसत नाही. माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे हे सत्ताधारी शिवसेनेत गेले. त्यांच्यावर आता ज्येष्ठ नेते धर्मराज काडादी हे भाजपच्या वाटेवर आहेत. खुद्द काडादी यांच्या मालकीच्या वृत्तपत्राने शुक्रवारी हे वृत्त पहिल्या पानावर ठळकपणे प्रसिद्ध केलंय. मात्र त्या वृत्तपत्राचे संपादकही असलेल्या काडादी यांनी या वृत्ताबाबत कानावर हात ठेवले आहेत. विविध संस्थांचे आधारस्तंभ असलेले धर्मराज काडादी हे शांत, संयमी आणि सहनशील नेते म्हणून ओळखले जातात. श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडण्यावरून भाजप नेत्यांशी सुरू असलेला त्यांचा संघर्ष गत लोकसभा निवडणुकीत विकोपाला गेला होता.
शालेय शिक्षण विभागानं तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी आदेश काढून प्राथमिक शिक्षकांसाठी टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक केली आहे. मात्र आता सर्वोच्च न्यायालयानं त्यापूर्वी नोकरीला लागलेल्या शिक्षकांसाठी देखील टीईटीचं बंधन घातलं आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार प्राथमिक शाळांवरील ज्या शिक्षकांचं वय त्रेपन्न वर्ष आहे त्यांना दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. राज्यात त्रेपन्न वर्षावरील अंदाजे एक लाख एकोणपन्नास हजार शिक्षक आहेत. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.